प्रेक्षक नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. Pune Prime News च्या पंचनामा या विशेष सत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. पुण्यात ऑनलाईन फसवणूक होत असल्याची प्रकरणं दिवसेंदिवस वाढतच आहेत. OTPची मागणी करून बँक डिटेल्स मागून खात्यातले सर्व पैसे गायब करण्याचं काम या लुटारू टोळ्या करत असतात. टोळ्या नागरिकांची फसवणूक करण्यासाठी नवीन नवीन प्रकार युक्त्या आखत आहेत. त्यातच आता मार्केटमध्ये एक नवीन फ्रॉड समोर आलाय. लोणी काळभोर कदमवाकवस्ती परिसरात मागील एक महिन्यापासून बनावट फोन पे, गुगल पेच्या माध्यमातून ऑनलाईन फसवणुकीचा सुळसुळाट सुरू झालाय. त्यामुळे नागरिकांनो, ऑनलाईन व्यवहार करताना जरा सावधानगिरी बाळगा अशी म्हणण्याची वेळ सध्या आली आहे. या फ्रॉडमध्ये दुकानदाराकडे वस्तू मागून दुकानदाराला गुंतवण्यात येते आणि अचानक ऑनलाईन पे मशीनचे रिपीटचे बटन दाबून पेमेंट पाठवल्याचं भासवलं जातं. मात्र कोणत्याही स्वरूपाचे पेमेंट पाठवले जात नाही. असाच एका व्यक्तीने गंडा घालण्याचा प्रयत्न कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील संभाजीनगर परिसरात घडला होता. मात्र मेडिकल चालक हुशार असल्याने त्या भामट्याचा प्रयत्न फसला. अशातच आता लोणी काळभोर गावात 3 अल्पवयीन मुले आहेत. त्यामधील एक मुलगा हा शाळेत शिकत असल्याची माहिती मिळते. मुलांनी बनावट फोन पेच्या माध्यमातून अनेक व्यावसायिकांना गंडा घातल्याचं समोर आलंय. मुले नेहमीप्रमाणे लोणी काळभोर येथील एका दुकानात अशीच फसवणूक करण्यासाठी गेले होते. मात्र दुकानदाराने आपल्या बँकेच्या खात्यात पैसे न आल्याने त्या मुलांना पकडून ठेवलं आणि त्यानंतर त्यांनी मोबाईल चेक केल्यानंतर बनावट फोन पे असल्याचं आढळून आलं. चक्क त्यामध्ये 50 रुपयापासून लाखांपर्यंत केलेले ट्रान्झॅक्शन्स केल्याचं दिसून आलंय. आजची मुले ही उद्याची सुज्ञ नागरिक असणार आहेत. त्यांच्या हाती देश चालवण्याची जबाबदारी असणार आहे. मात्र आता शाळेतील अल्पवयीन मुले असा स्कॅम करत असतील तर हे एक दुर्दैवीच म्हणावं लागेल. तसेच या मुलांनी केलेल्या फसवणुकीचा आकडा वाढण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे दुकानदारासह नागरिकांनी आपली फसवणूक टाळण्यासाठी या प्रकारच्या फ्रॉडपासून सावधान राहण्याची गरज आता निर्माण झाली आहे. ऑनलाईन आर्थिक फसवणूक झाल्यास काय कराल हे देखील जाणून घेऊया. या फसवणुकीला आळा घालण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक वेगवेगळे पावलं उचलत आहे. फसवणूक होऊ नये यासाठी तसेच फसवणूक झाल्यास पुढे काय करायचे यासाठी रिझर्व्ह बँकेने काही मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. आर्थिक फसवणूक झाल्यास गेलेले पैसे पुन्हा मिळवण्यासाठी या सूचनांचं पालन करायला हवं. फसवणूक झाल्यास 3 दिवसाच्या आत याविषयी बँकेला माहिती द्यावी. 4 ते 7 दिवसांमध्ये देखील फसवणुकीची माहिती बँकेला दिल्यास तुमचे पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. या व्यतिरिक्त एखाद्या अनोखी व्यक्तीने किंवा संस्थेने तुमच्या खात्यातून पैसे काढले आणि याला तुम्ही किंवा बँक जबाबदार नसेल तरी सुद्धा तुम्हाला तुमचे पैसे परत मिळू शकतात. रिझर्व्ह बँकेच्या गाईडलाईननुसार जर तुमचे फसवणूक झालेले पैसे देण्यास बँकेने मनाई केली, तुमचे ऑनलाईन फसवणूक झाल्यास सर्वप्रथम तुमच्या जवळच्या पोलिसात तक्रार नोंदवा.
त्यानंतर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी बँकेत जाऊन फसवणुकीची तक्रार द्यावी. त्यासोबतच पोलिसांनी दिलेली तक्रार देखील जोडावी. रिझर्व्ह बँकेच्या गाईडलाईननुसार जर तुमची फसवणूक झालेले पैसे देण्यास बँकेने मनाई केली, तुमची ऑनलाईन फसवणूक झाल्यास सर्वप्रथम तुमच्या जवळच्या पोलिसात याविषयी तक्रार नोंदवा. त्यानंतर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी बँकेत जाऊन फसवणुकीची तक्रार द्यावी. त्यासोबतच पोलिसात दिलेली तक्रार देखील जोडावी. या दोन्ही तक्रारींची सॉफ्ट कॉपी रिझर्व्ह बँकेच्या ईमेल IDवर तसेच तुमच्या बँकेच्या ईमेल ID खात्यावर पाठवावी. ही सर्व प्रक्रिया तुमची फसवणूक झाल्यापासून 3 दिवसांच्या आत व्हायला हवी. त्यामुळे नागरिकांनो, जर तुमची ऑनलाईन फसवणूक होत असेल तर या सर्व प्रकारापासून सावधान राहा. पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या विशेष सदरात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा Pune prime news.